नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बहिणीने केला कहर म्हणून चुलत भावाने पाजले तिला जहर. ही घटना सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात असणाऱ्या मोरेगाव या गावामध्ये राहणारा हनुमंत रामचंद्र शिकरे, वय वर्ष एकोणतीस, हा तरुण राहतो. त्याचे तरुण वय असल्याने साहजिकच त्याला तरुण स्त्रियाबद्दल आकर्षण असणे स्वाभाविक आहे. पण आपण कोणत्या स्त्रीकडे त्या नजरेने पाहायला हवे याचे भान त्याला मात्र नव्हते. त्याची नजर भावकीतीलच अश्विनी शिकरे, वय वर्षे एकवीस या तरुणीवर पडली. तो तिच्याशी गोड बोलत त्याने तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. नात्याने चुलत बहीण भावाचे नाते बाजूला ठेवून ते दोघेही एकमेकाच्या प्रेमात पडले. खरे तर शारीरिक आकर्षणच हा या प्रेमाचा गाभा होता. साहजिकच त्यांनी नातेसंबंधाची चाड ठेवली नाही. हनुमंत शिकरे हा कामवासनेने वखवखलेला होता. त्यासाठी त्याने नात्याला काळीमा फासत आपल्या चुलत बहिणीलाच प्रेमाच्या जाळ्यात ओढले होते. तिच्याशी गोड गोड बोलून त्याने तिच्यासोबत शरीरसंबंध ठेवण्याची तिला गळ घातली. पण तिने त्यास नकार दिला असता तिच्या नकाराकडे दुर्लक्ष करून बळजबरीने त्याने आपल्या चुलत बहिणीशी शरीरसंबंध ठेवले. त्याने केलेला हा अत्याचार तिला आवडला नाही, पण नाईलाज झाला होता. पहिली चूक माफ असे म्हणत ती गप्प राहिली. पण तिच्या या गप्प राहण्याने हनुमंत याला फावले. त्यामुळे तो आता नेहमीच तिच्याकडून शरीरसुख मागू लागला. ती मात्र त्याच्यापासून दूर राहत होती. त्याला हवे ते सुख ती देत नसल्याने तो अस्वस्थ झाला होता. आपली कामवासना शमवण्यासाठी त्याने तिला धमकी द्यायलाही सुरुवात केली. तुझी मी गा बोंबाबोंब गावात करेन अशी धमकी देत तो तिच्याशी वारंवार शरीरसंबंध ठेवू लागला. तो शरीर सुख घेऊन बाजूला होत असला तरी निसर्ग हे आपले काम चोखपणे बजावत होता व काही दिवसातच त्याची चुलत बहीण गरोदर राहिली. आपण गरोदर असल्याचे समजताच अश्विनी ही घाबरली. आधीच ती त्याच्या या अत्याचाराने हतबल झाली होती. आता तर ती गर्भवती झाल्याने काय करावे हे तिला सुचत नव्हते. त्यामुळे तिने हनुमंत याला लग्नासाठी ती गळ घालू लागली की मी आता तुझ्यापासून गरोदर आहे, आता तू माझ्याशी लग्न कर. पण हनुमंत हा तिच्याशी लग्न करण्यास तयार होत नव्हता.
तिला गोड बोलून, प्रेमाचे जाळे टाकून व लग्नाचे आमिष दाखवून त्याला तिच्या शरीराचा उपभोग घ्यायचा होता. त्याने तिला स्पष्ट शब्दात लग्नास नकार दिला. तसेच तिला गर्भपाताचा उपाय सुचवला, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. मी गर्भपात करणार नाही असे तिने त्याला ठणकावून सांगितले होते. तेव्हा मात्र हनुमंत शिकरे याने तिला आपण दोघे नात्याने बहीण भाऊ या नात्याची आठवण करून दिली. त्यामुळे लोक आपल्याला काय म्हणतील त्यापेक्षा तू गर्भपात करून घे, तसे तू केले नाही तर याद रख, अशी ध अशी धमकीही त्याने अश्विनीला दिली होती. आपल्याशी बळजबरी करत व धमकी देऊन शरीरसंबंध ठेवले आणि आता गरोदर राहिल्यानंतर नातेसंबंध सांगून गर्भपात करायला सांगतो म्हटल्यावर अश्विनीला त्याचा राग आला. तिनेही ठरवले की त्याच्या या धमकीला आपण भीक घालायची नाही. तिनेही त्याला ठणकावून सांगितले की आता मीच तुझी साऱ्या गावात बोंबाबोंब करून तू गावामध्ये कसा राहतोस हेच मी पाहते. अश्विनीचा हा रुद्र अवतार पाहून हनुमंत घाबरला. अश्विनीला त्याने मनवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र अश्विनी ही त्याला दाद देत नव्हती. शेवटी अश्विनी ही आपलं काही ऐकत नाही म्हटल्यावर हनुमंत शिकरे याने एक प्लॅन आखला. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास तो अश्विनीला आपल्या मारुती सुझुकी कारमधून घेऊन बाळासो संतू माळी याच्या शेतामध्ये गेला. तिच्याशी गोड बोलत तिला मिठीत घेतले व तो तिला म्हणाला, हे बघ अश्विनी, तू गर्भपात करून घे, माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही, असे म्हणत तो तिला विनवणी करू लागला. तीही डोळ्यात अश्रू आणून त्याचे बोलणे ऐकू लागली. इतक्यात त्याने खिशात लपवून ठेवलेली विषारी औषधाची बाटली काढली आणि तिला जवळ ओढत बळजबरीने विष पाजले. त्या विषारी औषधाचा असर अश्विनीवर लगेच होऊ लागला व तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. तशी ती खाली कोसळली आणि आपले हातपाय टाचा घासत तिने आपला जीव सोडला. अश्विनीची चाललेली ही तडफड हनुमंत हा उभा राहून तिच्याकडे बघत होता. तिची तडफड चालू असताना तो तिला म्हणाला, तू लवकर मर, तुझ्यापासून माझी कायमची सुटका होईल. व तिची तडफड शांत झाल्यावर हनुमंत हा आपली कार घेऊन तिथून पळून गेला.
इकडे कुणालाही न सांगता अश्विनी कुठे गेली आहे त्यामुळे तिच्या घरचे लोक तिला पाहू लागले. त्यांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. रात्र उलटून गेली तरीही तिचा शोध लागला नाही. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बाळासो संत माळी याच्या शेतामध्ये अश्विनीचा मृतदेह आढळून आला. आपली मुलगी या ठिकाणी कशी काय आली या विचाराने तिच्या घरचे लोक विचारात पडले व त्यांनी कवठे महांकाळ पोलीस स्टेशनला याबाबत कळवले असता कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पोस्टमॉर्टम अहवालामध्ये विष प्राशन केल्याने तिचा मृत्यू झाला आणि मृत्यूसमयी ती पाच महिन्याची गरोदर असल्याचे निष्पन्न झाले. या घटनेमुळे मोरगावामध्ये एकच खळबळ उडाली. घटनेचा पंचनामा करताना पोलिसांचे बारकाईने सगळीकडे लक्ष होते. त्यावेळी पोलिसांच्या नजरा बारकाईने काही गोष्टी टिपत होत्या. घटनास्थळी हनुमंत शिकरे याची धावपळ पोलिसांच्या नजरेत भरत होती. पोलिसांनी गावामधून हनुमंत शिकरे याच्याबद्दल माहिती घेण्याचे ठरविले असता हनुमंत शिकरे याची गावातून माहिती घेतली असता त्यामधून जे सत्य बाहेर आले ते धक्कादायक होते. नात्याने चुलत भाऊ बहीण लागत असलेल्या हनुमंत शिकरे व अश्विनी यांचे प्रेमसंबंध असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी हनुमंत शिकरे याला पोलीस स्टेशनला बोलावले असता व त्याच्याकडे अश्विनीबाबत विचारपूस केली असता सुरुवातीला आपण तो नव्हेच अशी भूमिका तो घेत होता. परंतु पोलिसांनी त्याला पोलिसी हिसका दाखवताच त्याने आपले काळे कर्तृत्व पोलिसांना सांगितले. आपण अश्विनीवर जोरदबस जबरदस्ती करून तिच्याशी शरीरसंबंध ठेवले व ती गरोदर राहिल्यानंतर तिला गर्भपात करण्यास सांगितले, पण ती आपले काही ऐकत नसल्याने तिला बळजबरीने विष पाजून तिचा खून केल्याची कबुली हनुमंत शिकरे यांनी पोलिसांसमोर दिली. त्यानंतर कवठे महांकाळ पोलिसांनी हनुमंत रामचंद्र शिकरे वय वर्षे एकोणतीस, राहणार मोरगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली याच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.